नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSF batch क्रमांक 67चा निकाल हा जाहीर झालेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की महामंडळामार्फत बॅच क्रमांक 67मध्ये 9 विविध प्रशिक्षण केंद्रांवर दिनांक 20 मे 2025 ते दिनांक 3 जुलै 2025पर्यंत 45 दिवसांचे मूलभूत प्रशिक्षण पूर्ण झालेले एकत्रित एकूण 1301 पुरुष प्रशिक्षार्थींची गुणानुक्रमे गुणवत्ता यादी ही महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. तुम्ही ही जी PDF आहे ती महामंडळाच्या वेबसाईटवरती देखील पाहू शकता किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे देखील ही PDF मी अपलोड केलेली आहे. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील ही PDF पाहू शकता. बरेच उमेदवार बॅच क्रमांक 67च्या निकालासंदर्भामध्ये कमेंट करत होते. मी त्यांना तिथे सांगितलं होतं की मागील बॅच क्रमांक 66चा जो निकाल आहे तो निकाल ट्रेनिंग झाल्याच्या 15 दिवसानंतर लागला होता. त्याचप्रमाणे हा निकालसुद्धा ट्रेनिंग झाल्याच्या 15 दिवसानंतर, म्हणजे तुम्ही पाहू शकता की 3 जुलै ते 18 जुलै, म्हणजे 3 जुलैला ट्रेनिंग उमेदवारांची कंप्लीट झाली आणि आज 18 जुलैला हा निकाल जाहीर झालेला आहे. म्हणजे साधारणपणे 15 दिवसांच्या अंतरात हा निकाल लागलेला आहे. आता लवकरच या उमेदवारांना जॉईनिंग संदर्भात मेसेज येतील. तर ही एक MSFबद्दल महत्त्वाची माहिती द्यायची होती. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.